नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता दुष्काळी अनुदानाबाबत आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाची अशी अपडेट जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, 34 जिल्ह्यातील दुष्काळी अनुदानाबाबत महत्त्वपूर्ण अशी माहिती समोर आलेली आहे. खरं तर मित्रांनो, आता पावसाळी अधिवेशन हे सुरू झालेलं आहे आणि यामध्ये दुष्काळी अनुदानाबाबत महत्त्वाच्या घोषणाही केल्या जात आहेत. मित्रांनो, आज कालपासूनच पावसाळी अधिवेशन हे सुरू झालेलं आहे आणि या राज्य सरकारचे हे पावसाळी अधिवेशन म्हणजे शेवटचं अधिवेशन आहे. या सरकारने 2023चे खरीप हंगामातील राज्यातील सरकारने दुष्काळ जाहीर केलेला आहे. नुसता कोरडा दुष्काळ जाहीर केलेला आहे, परंतु निधी मात्र दिलेला नाही. म्हणजेच मित्रांनो, या सरकारने कोरडा दुष्काळ तर जाहीर केलेला आहे 34 जिल्ह्यांमध्ये, परंतु त्याचा निधी मात्र अद्यापही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. आणि मित्रांनो, या सरकारचं शेवटचं अधिवेशन असल्यामुळे सरकारला निधी हा शेतकरी बांधवांना द्यावाच लागणार आहे, कारण हा निधी जर सरकारने शेतकरी बांधवांना दिला नाही तर त्यांचं सरकार हे पडू शकतं. त्यामुळे आता सरकार हा निधी शेतकरी बांधवांना लवकरात लवकर देईल असं आश्वासन दिलेलं आहे. तर मित्रांनो, असे वक्तव्य सुद्धा समोर येत आहेत. मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून आता हालचालही सुरू झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. तर मग ज्या ज्या भागामध्ये महसूल मंडळांमध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे तर त्या भागातील शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणावरती मदत देण्यात येईल. हे सरकार त्या शेतकरी बांधवांना वाऱ्यावर सोडणार नाही, कारण आता विधानसभेची निवडणूकही जवळ आलेली आहे. आणि मित्रांनो, आता सरकारला हे कळून चुकलेलं आहे की आपण जर शेतकरी बांधवांची मदत केली तरच आपलं सरकार पुन्हा येईल. आणि या निवडणुकीच्या आधारावरच आता शेतकरी बांधवांना या निवडणुकीचा मोठ्या प्रमाणावरती फायदाही होताना आपल्याला दिसून येईल. मित्रांनो, आता 34 जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या महसूल मंडळांना दुष्काळी अनुदान मिळणार आणि हेक्टरी किती मिळणार हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. सर्व शेतकरी बांधवांसाठी आजचा व्हिडिओ हा खूपच महत्त्वपूर्ण असा होणार आहे. मित्रांनो, फक्त एवढीच विनंती आहे की व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर मित्रांनो, आता दुष्काळी अनुदान हे मंजूर झाले तर जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना मिळणार याची सुद्धा आकडेवारी आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये 34 जिल्ह्यांचा समावेश आहे. यामध्ये अहमदनगर जिल्हा हा सुरुवातीलाच येतो. तर मित्रांनो, पहिला जिल्हा आहे तो म्हणजे अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्याचा जर विचार केला तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकूण 90 महसूल मंडळे हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र ठरवण्यात आलेले असून लवकरात लवकर आता या अहमदनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यावरती दुष्काळी अनुदानाची रक्कम ही लवकरात लवकर जमा होईल. त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे धाराशिव. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये 30 महसूल मंडळे हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र असणार आहे.
त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये 78 महसूल मंडळांपैकी 51 महसूल मंडळांना दुष्काळी अनुदान हे भेटू शकतं. त्यानंतरचा महत्त्वाचा आहे तो म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये 12 महसूल मंडळे हे पीक विम्या दुष्काळी अनुदानासाठी पात्र आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे चंद्रपूर. मित्रांनो, चंद्रपूरमध्ये फक्त 7 महसूल मंडळे हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव. जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण 68 महसूल मंडळे हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे जालना. तर जालना जिल्ह्यामध्ये 5 तालुक्यातील महसूल मंडळांना दुष्काळी अनुदान हे मंजूर झालेलं आहे. त्यानंतरचा नागपूर जिल्ह्यामध्ये 11 महसूल मंडळे हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र आहेत. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे म्हणजे नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये 51 महसूल मंडळे हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र आहेत. परभणी जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 39 महसूल मंडळे हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र असणार आहेत. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे पुणे. पुणे जिल्ह्यामध्ये 40 महसूल मंडळे हे पीक हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र आहेत. त्यानंतरचा जिल्हा बीड. बीड जिल्ह्यामध्ये एकूण 87 महसूल मंडळे हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे तो बीड जिल्ह्यामध्ये 87 महसूल मंडळांपैकी फक्त 54 महसूल मंडळ हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र ठरणार आहेत. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 81 महसूल मंडळे हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र आहेत. आणि बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण 3,30,000 शेतकरी हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र आहेत. आणि त्यानंतर भंडारा जिल्ह्यामध्ये फक्त एक महसूल मंडळ हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण 18 महसूल मंडळे हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र आहेत. नंतर मित्रांनो, लातूर जिल्ह्याचा जर विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 60 महसूल मंडळांपैकी फक्त 45 महसूल मंडळे हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र असणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, आता वर्धा जिल्ह्याचा जर विचार केला तर वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण 12 महसूल मंडळे हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र आहेत. त्यानंतर महत्त्वाचा जिल्हा तो म्हणजे वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण 44 महसूल मंडळ हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र आहेत. सांगली जिल्ह्याचा जर विचार केला तर सांगली जिल्ह्यामध्येही 36 महसूल मंडळे हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये 65 महसूल मंडळ हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र असून सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण 46 महसूल मंडळे हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र आहेत. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याचा जर विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 17 महसूल मंडळे हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र आहेत.
त्यानंतरचा जिल्हा आहे म्हणजे अकोला. अकोला जिल्ह्याचा जर विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये एकूण 48 महसूल मंडळांमध्ये दुष्काळ हा जाहीर केलेला आहे. मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील 48 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना आता दुष्काळी अनुदान भेटू शकतं आणि हेक्टरी प्रति 25,500 रुपये हे अकोला जिल्ह्यामध्ये दुष्काळी अनुदान सर्व शेतकरी बांधवांना भेटू शकतं. मित्रांनो, आता हेक्टरी यामध्ये हेक्टरची मर्यादा नाही, म्हणजे 2 हेक्टर 3 हेक्टर याची मर्यादा ही अकोला जिल्ह्यामध्ये अजूनही फिक्स झालेली नाही. मित्रांनो, आता जे अनुदान शेतकरी बांधवांना मिळणार आहे ते सरकार देईल. पावसाळी अधिवेशनामध्ये याची तरतूद ही महत्त्वाची आहे. मित्रांनो, आता त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये 91 महसूल मंडळांमध्ये दुष्काळ हा जाहीर केलेला आहे आणि या 91 महसूल मंडळांमध्ये दुष्काळी अनुदान हे भेटणं महत्त्वाचं आहे. जर मित्रांनो सरकारने हे अनुदान मंजूर केले तर प्रति शेतकरी 25,500 रुपये भेटण्याची शक्यता ही अमरावती जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये हे शेवटचं पावसाळी अधिवेशन या सरकारचं आहे. शेवटचं पावसाळी अधिवेशन असल्यामुळे हे अनुदान 100% हे सरकार सर्व शेतकरी बांधवांना देणार असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, आता आपण जी जी जिल्हे पाहिलेले आहे आणि त्या जिल्ह्यांमध्ये किती महसूल मंडळे हे उर्वरित हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र आहेत हे आपण सविस्तर जाणून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, या संपूर्ण व्हिडिओमध्ये एकच गोष्ट महत्त्वपूर्ण आहे की जे पावसाळी अधिवेशन 2 दिवसांपासून सुरू झालेलं आहे तर हे पावसाळी अधिवेशन या सरकारचं शेवटचं अधिवेशन आहे आणि पुढच्या या अधिवेशनावरच सरकारची पुढची निवडणूक म्हणजे सरकार निवडून येईल की नाही हे फिक्स होणार आहे. म्हणजे शेतकरी बांधवांना आता सरकार पुढच्या निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी केव्हाही ना, परंतु सरकार आता शेतकरी बांधवांची मोठ्या प्रमाणावरती मदत करेल अशी सर्वांना शक्यता आहे. तर मित्रांनो, आता निवडणुकीच्या आधारावर म्हटलं तरी चालेल, तर 100% अनुदान हे सर्व शेतकरी बांधवांना आता सरकार नक्कीच देईल. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि हो मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवरती जर कुणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट, नवनवीन योजना आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.